कोलंबी 120 है, 750 और इसका कितना हुआ?
कोळंबी पापलेट आहे.
820.
कटला आहे का? 200 रुपये किलो कटला आणि कोळंबी. दादा बोंबील कसं आहे? हा, सगळीकडेच मार्केट टाईट आहे. हा पूर्ण बाजार भरलेला आहे. ही कुपा मच्छी आहे, खेकडा आहे. दादा म्हणतात बांगडे चांगले आहेत, तर बघूया कुठला बांगडा घ्यायचा. कुठला घेते? हा, कसं काय घ्यायचं ते? हा, तुझ्या हातात पाहिजे. आणि बघूया. आता आम्हाला आज फिश खायची आहे, तर आज आम्ही आता फिश मार्केटला जाणार आहे फिश घेण्यासाठी. तर आता आपण उल्हासनगरच्या स्टेशनच्या बाजूला फिश मार्केट आहे, तिथं आपण आता जाणार आहेत फिश घ्यायला. तर बघूया, रिवाला पण घेऊन जातो, तिला खूप आवडतं फिश वगैरे. तर आज फिश खाऊया. चला तर मित्रांनो, भेटूया फिश मार्केट. मित्रांनो, इथं आपलं मच्छी मार्केट आहे उल्हासनगरचं, स्टेशनच्या बाजूला. तर बघा, इथं चांगली कोळंबी वगैरे आहे. कोळंबी काय आहे?
कोलंबी 120 है, 750 और इसका कितना हुआ?
कोळंबी पापलेट आहे.
820.
त्याच्या पुढं पण मार्केट आहे, आपण पुढं पण मार्केट बघूया. इथं पण चांगल्यापैकी मच्छी लावतात इथं पण. कटला आहे का?
कटला आहे 200 रुपये किलो.
200 रुपये किलो कटला. आणि कोळंबी पण आहे, पापलेट पण आहे त्या बाजूला इथं आहे. अजून पण पुढं पण फिश मार्केट आहे, बघूया. इथं मांदेली आहे. दादा बोंबील कसं आहे? हा, 100 रुपये पाव बोंबील. मार्केट खूप टाईट आहे. बघूया पुढचं मार्केट बघूया जरा. तिथं पण वाम वगैरे भेटते, तिथं चांगली वाम वगैरे आहे. तो पण मार्केटला चांगलं आहे. सगळीकडेच मार्केट टाईट आहे. हा पूर्ण बाजार भरलेला आहे. इथं पण चांगलं आहे. कुपा आहे इथं, ही कुपा मच्छी आहे, खेकडा आहे. बघूया आपण.
खूप मार्केट टाईट आहे. इथं पण चांगला फिश आहे. इथं रिवा उभा आहे. कुठली मच्छी घेते आता?
बांगडा 80 रुपये पाव आहे.
बांगडा 80 रुपये पाव. कुठला? बोंबील.
100. 100 रुपये पाव.
बोंबील पण 100 रुपये. एकदम भाजी मार्केट खूप टाईट एकदम.
पाव.
आज मासे घेण्यासाठी आलो होतो पण खूप टाईट भाव आहे. बांगडा वगैरे
80.
80 रुपये पाव बांगडा. दादा म्हणतात बांगडे चांगले आहेत, तर बघूया कुठला बांगडा घ्यायचा. कुठला घेते? हा, तुला कुठला घ्यायचा? रिवा कुठला मासा खाते? रिवा तू कुठला खाते मासा?
बोंबील.
बोंबील. बोंबील घ्यायचा? बघ बोंबील मग कसं असलं आता कसं आहे तुम्हाला बघ कसं काय घ्यायचं आहे ते.
100 रुपये.
हा, तुझ्या हातात पाहिजे? देऊ तुला हातामध्ये देऊ का? पकडशील का? दादा सांगतात का मासे घेऊ नका, कारण का हातामध्ये ते काटे वगैरे लागतात, लहान मुलांना देऊ नका. इथं पण चांगला पूर्ण मार्केटचा बाजार लागलेला आहे हा. आणि हा संपूर्ण बाजार आहे उल्हास स्टेशनच्या बाजूला भरतो. चांगल्यापैकी फिश वगैरे मिळते. आज रविवार आहे, तर रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे आणि मार्केट खूप टाईट आहे. एक पाव.
मोठ्या टाका, मोठ्या टाका.
रेवाची आजी आता बांगडे घेते.
डाल दो ना, डाल दो, डाल दो ना.
छोटे छोटे घे.
तेवढाच येणार.
आणि बघूया मच्छी घेतली या मार्केटमधून. बघा पाठीमागं मार्केट आहे. आता आपण मच्छी घेतलेली आहे. आता घराकडे निघालो होतो आपण, तर चला निघूया घराकडे. ज्यूस, उन्हाळ्याचा दिवस आहे आणि हिला सारखी रिवाला आहे ना, सारखी आठवण आहे ज्यूस प्यायची. ए ज्यूस पिणार तू रिवा?
ज्यूस पिते. उल्हास स्टेशनच्या बाजूलाच आहे हा ज्यूसवाला, समोर मंदिर आहे. रिवा खुर्चीवर बस. दोन ग्लास घे ना, दोन ग्लास मध्ये का?
ते तो प्लास्टिकचा ग्लास
नाही नाही, हा काच का दो, काच का दो.
नाही ना उधर.
दादा कशाला हे करते?
तुलाच देतो.
झाला का ज्यूस पिऊन झाला? वा वा वा, गोड आहे का? वा वा वा. उन्हाळ्याचा दिवस आहे आणि उसाचा रस घ्यायला पाहिजे, खूप चांगला असतो.
ठेवा अजून थोडासा.
अरे एवढा ज्यूस नको देऊ तिला,
राहू दे, चांगलं असतं ते. थोडंसं आईस डायलॉग नाही, थोडंसं.
एवढा मोठा ग्लास भरून ज्यूस घेतला, बापरे.
P P.
तर चला मित्रांनो, तिथं आता ज्यूस पिऊन होतोय, तर चला पुढे जाऊया. मित्रांनो आपण आता घरी आलेलो आहेत. तर तुम्ही बघता ते काय आपल्याकडे बोंबील आहेत. बोंबील आपण एक पाव घेतलेले आहेत आणि बांगडा, हे बांगडा घेतला आपण अर्धा किलो आणि कोळंबी पण एक पाव घेतली, कारण की मार्केट खूप टाईट होतं, त्यासाठी आपण आज कमीच मच्छी घेतली. आणि आता आपण कोळंबीचा रसा करणार आहे आणि बांगडा फ्राय. आणि माझी नात रिवा हिच्यासाठी आहे ना, हिच्यासाठी पण बोंबील फ्राय करणार आहे, तिला खूप आवडतं. तर मित्रांनो भेटू पुढे पुढच्या विधीला. अशा पद्धतीने आपला बांगड्याला मसाला लावलेला आहे आणि इकडं बांगडा आपला फ्राय होतोय. अर्धा बांगडा इकडं ठेवला ना, अर्धा बांगडा इकडं फ्राय आणि इकडं कोळंबी रस्सा मस्तपैकी तयार होतोय. मस्त उकळी आली. आणि इकडं आपला बांगडा फ्राय आणि बोंबील. इकडं अजून काही वस्तू फ्राय करायची बाकी आहेत मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुम्ही सगळे खुश राहा, बाय बाय. तर मित्रांनो आपलं आता जेवण तयार झालं आहे मस्तपैकी.
तर मित्रांनो, आता आपण जेवत नाहीत, मला थोडं काम आलं जरा म्हणून बाहेर चाललो मी. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.